दहावीला आहे का? बस, सांगायचं नाही कोणी. रावण आपल्या डोक्यावर रोज सोन्याचा एक नवा मुकुट चढवायचा, नवा. तर रावणाला वर्षाला मुकुट किती लागत असतील? 300 किती रे? 300, 365. तुमचे दाखले कुठे आहेत? दाखले काढून घ्या. अरे येडे हो, रावणाला 10 डोके होती. तुम्ही का घरातला रावण?
अहो, मला जर कोणी पळवून नेलं तर तुम्ही काय करणार?
काय विचारत्यास?
अहो, सांगा ना.
अगं, मी त्याला म्हणणार, पळून का नेतोयस बाबा, हळू जा, मी कुठं अडवणार आहे.
झालीस का तयार?
होय. बरं ऐका की, आज मी कुठं तर वाचली होती, नवऱ्याकडे जे काही पैसा येतोय ते बायकोच्या पायगुणामुळेच येतोय. तुम्ही काय एवढा विचार करताय?
मी काय म्हणतो, महागाई लय वाढली आहे, काय तर केलं पाहिजे. एका बायकोच्या पायगुणानं काही होणार नाही.